नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सौ वंदना वृषभ हरड या स्वामी सेवेकरी ताईंचा अत्यंत चित्तथरारक, प्रत्येकाच्या काळजाला लागणारा अत्यंत दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. जेव्हा स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठाम उभे असतात तेव्हा ते भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात, भक्तांना ते कसे दर्शन घडवतात हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हा सर्वांना अनुभवास येईल. ज्यांना कुणालाही स्वामींना भेटण्याची इच्छा आहे, ज्यांना कुणालाही स्वामींचे आशीर्वाद हवे आहेत त्यांनी लगेचच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण आज या अनुभवातून स्वामी भक्तांना कसे दर्शन देतात, स्वामी भक्तांच्या पाठीशी कसे असतात हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ वंदना हरड आणि मी दापोलीमधून आहे. आज मी तुम्हाला आम्ही स्वामींचे दास या चॅनलमधून माझ्या आयुष्यात घडलेला हा दिव्य चमत्कार सांगत आहे. खरं तर मी मागील सात वर्ष स्वामी सेवेत आहे. सात वर्षांपूर्वी आम्ही आमच्या घरातले सगळे लोक तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर इथे फिरण्यासाठी गेलो होतो. त्या दिवशी अक्कलकोटमध्ये आम्ही आमच्या घरातले एकवीस जण होतो. मात्र तिथल्या भटजीने फक्त मलाच एक श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती भेट स्वरूपात दिली.
ही मूर्ती मलाच का दिली असा मला सतत विचार येऊ लागला. मात्र माझ्या बहिणीने सांगितलं, तुझ्या नशिबात स्वामी सेवा असेल. ती मूर्ती मी घरी आणली आणि त्या दिवसापासून मी स्वामींची सेवा, स्वामींची पूजा मनोभावे करू लागली. जिथून ही स्वामींची मूर्ती घरात आली, खरं तर तिथून माझे नशीब बदलले. माझ्या पतीला व्यवसायात यश मिळू लागले, मुलांची प्रगती झाली, माझ्या हाताला चांगली नोकरी लागली, सगळं काही चांगलं सुखाचं होतं. आता काही महिन्यांपूर्वी जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती होती, त्यानिमित्त मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि त्याच्यासोबत मी एकवीस सारामृत पारायणाचाही संकल्प केला. खरं तर बऱ्याच वेळा आपण कोणतीही सेवा सुरू केली तर त्याच्या पाठी आपण एखादी इच्छा ठेवतो, काहीतरी इच्छा मागतो किंवा इच्छाप्राप्तीसाठी आपण ती सेवा करतो. मात्र आज सात वर्षात मी कधीच स्वामींकडून काहीही मागितलं नाही किंवा कधीही मी स्वामींकडून कुठली अपेक्षाही ठेवली नाही. या पारायणात मी महाराजांना फक्त तुमचे आशीर्वाद द्या आणि तुम्ही आमच्या पाठीशी कायम उभे राहा, बस इतकंच मागत होती. माझी या एकवीस दिवसांमध्ये पंधरा दिवसात दोन गुरुचरित्र पारायणं पूर्ण झाली आणि त्यानंतर तिसऱ्या पारायणाची सुरुवात झाली. त्यासोबत सारामृत पारायणही सुरू होतं. त्या दिवशी पारायणाचा शेवटचा म्हणजे एकविसावा दिवस होता. त्या दिवशी माझं एकविसावं पारायण होतं. खरं तर त्या दिवशी मी थोडीशी आतून नाराज होते, कारण इतकी सेवा करूनही स्वामींनी मला प्रचिती दिलीच नव्हती. त्यामुळे माझं मन थोडंसं नाराज होतं. मात्र सायंकाळी चार वाजता माझे पारायण पूर्ण झाले. शेवटचं पारायण म्हणून मी अकरा मुलांना जेवायला घरी बोलावलं, गोडाचा नैवेद्य बनवला. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून मी मुलांनाही जेवायला दिलं. मुलं जेवली, आता घरी जातो म्हणू लागली. त्याच दरम्यान आमच्या घरातली लाईट गेली. मी टॉर्च शोधत होती. कपाटाच्या एका भागात मला टॉर्च भेटला. मग मुलांना घराबाहेर सोडावं म्हणून मी बाहेर पडत होती. तोच माझ्या मोठ्या मुलीच्या किंचाळण्याचा जोरात आवाज आला आणि मी तितक्यात घरामध्ये धावत गेली. त्याच दोन मिनिटांमध्ये घरात लाईटही आली. काय झालं हे पाहण्यासाठी मी घरात गेले तर तेव्हा मात्र स्वयंपाकघरात मला काहीतरी हलताना दिसले.
जेव्हा मी नीट टॉर्च घेऊन जेव्हा बघितले तर मला स्वयंपाकघरात एक भला मोठा नाग समोर दिसत होता. खरं तर तो प्रसंग पाहून आम्ही पुरते हादरून गेलो. इतक्या वर्षात आमच्या घरात कधीही कुठला साप किंवा कुठलाही प्राणी आला नव्हता. मग आज या उद्यापनाच्या दिवशी एकविसाव्या पारायणालाच हे काय घडले मला कळत नव्हते. शरीरावर फक्त घामाचे थेंब होते. त्यात नेमके त्या दिवशी माझे मिस्टर कामानिमित्त घराबाहेर होते. तो नाग किचनमध्ये सगळ्या ठिकाणी फिरत होता. मी शेजारच्या अरुणदादांना घरात बोलवले. मग त्यांनी जे लोक सापांना पकडतात तर त्या सर्पमित्रांना फोन केले. मात्र त्यांना यायला थोडा उशीर होता. आता या सापाला कसं बाहेर काढावं आम्हाला समजत नव्हतं. मी हॉलमध्ये असणाऱ्या स्वामींच्या मूर्तीजवळ गेले. जिथे मी पूजा मांडली होती तिथे मी बसले. माझं काही चुकलं का मी स्वामींना म्हणू लागले. स्वामींची माफी मागू लागले. स्वामींना या सापाला घराबाहेर काढा असंही म्हणू लागले. त्यानंतर मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा माझ्या डोळ्यासमोर जी स्वामींची मूर्ती होती त्या मूर्तीजवळ चक्क पुन्हा तो साप तिथे विटाळ घालून बसला होता. त्यानंतर मी स्वामींच्या समोर जे नैवेद्य ठेवले होते, आता हा साप त्या नैवेद्याच्या अवतीभोवती घेऱ्या मारत होता. अगदी तो नैवेद्याला विळखा घालून बसला. आम्ही सर्पमित्रांची वाट पाहत होतो. खरं तर त्यांना यायला अजूनही थोडा वेळ होता. बरोबर अर्ध्या तासांनी सर्पमित्र घरात आले. मात्र त्यानंतर ते सापाला शोधू लागले. इतका वेळ विळखा घातलेला साप अचानक कुठे गेला? आम्ही सगळेच अजब होतो. आम्ही घराच्या अवतीभोवती, माळ्यावर, आजूबाजूला सगळीकडे या सापाचा शोध घेऊ लागलो. मात्र तरीही साप कुठेच दिसेना. शेवटी सात तासानंतर ते सर्पमित्र निघून गेले. त्या रात्री आम्ही भीतीने झोपलोच नव्हतो, कारण इतका मोठा साप मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला होता. ही काय घटना किंवा हा काय चमत्कार आहे मला कळत नव्हते. पहाटे साडेतीन ते चारच्या दरम्यान मला थोडीशी झोप लागली आणि त्या झोपेत तो साप पुन्हा मला स्वप्नात दिसला. मात्र यावेळी तो अर्धा साप होता आणि त्यातच अर्धे स्वामी होते. आणि त्या स्वप्नात स्वामी मला स्पष्ट म्हणाले, अगं तू ओळखले नाहीस का? तुला दर्शन द्यायला आम्ही आलो होतो. तुझ्या सेवेवर आम्ही खुश झालो होतो आणि त्याची प्रचिती द्यायला तुझ्या घरी आम्ही या पारायणाच्या शेवटच्या दिवशी आलो. मात्र तू ओळखण्यात चूक केलीस. तुझ्या हातचा नैवेद्यही आम्ही ग्रहण केले आणि तुला भरभरून आशीर्वादही दिले.
ते एक स्वप्न एक पाच मिनिटानंतर संपले. ताई म्हणतात त्यानंतर मी जागी झाली, उठली आणि जेव्हा मी ते स्वप्न आठवू लागली तेव्हा माझा मलाच विश्वास बसत नव्हता. त्यानंतर मी स्वतःच विचार केला, इतका मोठा साप अचानक घरात आला. अगदी येताना तो दिसलाही नाही. स्वयंपाकघरातून तो देवघरात आला, जिथे मी नैवेद्य बनवून ठेवलं त्या नैवेद्यावरती तो विळखा घालून बसला. घरात सगळे लोक होते, मात्र तो अचानक कसा गायब झाला कळलंच नाही. सर्पमित्र आले, सगळीकडे शोधले, मात्र त्या पाच मिनिटात तो साहेब कुठे निघून गेला हे देखील समजले नाही. ताई म्हणतात मग त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि कळून चुकले, तो साप नव्हताच, तर त्या दिवशी माझ्या शेवटच्या पारायणाला श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात रूपी त्या सापाच्या अवतारात आले. माझ्या हातचे भोजन त्यांनी ग्रहण केले आणि मला आशीर्वाद देऊन ते निघून गेले. त्या अनुभवाने, त्या प्रचितीने मी धन्य झाले, मी थक्क झाले. खरंच स्वामी असतात, फक्त स्वामीच असतात. माझी एवढ्या वर्षांपूर्वीपासूनची असणारी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. स्वामी माझ्या भक्तीसाठी, स्वामी फक्त माझ्यासाठी माझ्या घरी आले. खरंच मी धन्य झाले, मी धन्य झाले. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव होता. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि असे छान छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.